नमस्कार मैत्रिणींनो, मराठी उखाणे या चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सरळ, सोपे आणि साधे उखाणे. लग्नात, समारंभात जे आपल्याला पटकन घेता येतील आणि लवकर लक्षात राहतील. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. गाण्यांच्या सुराला तबल्याची साथ, गाण्यांच्या सुराला तबल्याची साथ, रावाने दिला मला प्रेमाचा हात, रावाने दिला मला प्रेमाचा हात. झुळझुळ वाहे वारा मंद चाले होडी, झुळझुळ वाहे वारा मंद चाले होडी, आयुष्यभर सोबत राहू रावांची जोडी, आयुष्यभर सोबत राहू रावांची जोडी. आई वडील भाऊ बहिणी जणू गोकुळासारखे घर, आई वडील भाऊ बहिणी जणू गोकुळासारखे घर, रावांच्या आगमनाने पडली त्या सुखात भर, रावांच्या आगमनाने पडली त्या सुखात भर. मायामय नगरी प्रेममय संसार, मायामय नगरी प्रेममय संसार, रावांच्या जीवावर माझ्या जीवनाचा भार, रावांच्या जीवावर माझ्या जीवनाचा भार. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल, रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल.